मुंबई महापालिका शिवसेनेनं माफियांचा अड्डा बनवलाय, त्यामुळे आगामी महापालिकेच्या दोनशे सत्तावीस जागा भाजप स्वबळावरच लढेल असं वक्तव्य करून किरीट सोमय्या यांनी खळबळ उडवून दिली आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून मुंबईवरती शिवसेनेचं निर्विवाद वर्चस्व आहे, ते मोडून काढण्यासाठी भाजपनं गेल्या वर्षभरापासून मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्याचाच भाग म्हणून भाजपनं करोडो रुपयांच्या नालेसफाई, कचरा आणि रस्ते घोटाळ्याचा आरोप केला होता. दरम्यान किरीट यांच्या वक्तव्यानंतर भाजपनं मात्र सावध भूमिका घेतली आहे. किरीट सोमय्या यांचं मत हे पक्षाची भूमिका नसल्याचं भाजपनं स्पष्ट केलंय.
मुंबई महापालिकेत शिवसेने आणि एका परिवाराने जो त्याला मुंबई महापालिकेला माफियाचा अड्डा बनवलाय तो आम्ही अड्डा समाप्त करणार. भारतीय जनता पक्ष आपल्या छोट्या सहयोगी पक्षाबरोबर दोनशे सत्तावीस जागा लढून स्वबळावर बहुमत घेऊन निवडून येणार आणि महापालिकेतला या शिवसेनेचा अड्डा, भ्रष्टाचाराचा अड्डा खतम करणार.
किरीट सोमय्या यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे असं आम्हाला वाटतंय. त्याचं कारण असं आहे की बेताल बेछूट वक्तव्य करणं ही त्यांची खासियत आहे. मला असं वाटतं त्याला भुंकणारा कुत्रा म्हणूनच त्याचा वापर केला जातोय असं आमचं स्पष्ट मत आहे आणि म्हणून भुंकणाऱ्या कुत्र्याकडे शक्यतो आम्ही लक्ष देत नाही. किरीट सोमय्या हे काही युतीचे शिल्पकार नाहीत की जे युती ठरवतील आणि युती तोडतील. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणखीन भाजपचे ज्येष्ठ नेते जे कोण असतील ते युतीच्या बाबतीतला निर्णय घेतील.
राज्यभरातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे स्थानिक पातळी युती आणि आघाडीच्या चर्चाही सुरू झाल्यात. पण शिवसेना युती करेल की नाही याचा निर्णय पक्षप्रमुख उद्धव ठाकरेच घेतील असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. ते काल नवी मुंबईत बोलत होते. किरीट सोमय्यांच्या पालिकेवरील आरोपांबाबत मात्र शिंदेंनी सूचक मौन पाळलं.
लोकांचा शिवसेनेवर प्रचंड विश्वास आहे आणि युती करणं न करणं हा सर्वस्वी अधिकार उद्धव ठाकरे साहेबांचा आहे. त्यामुळे उद्धव साहेब जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी निवडणुका आमची रणनीती ठरेल.
इकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं देखील मुंबईत पालिकेत स्वबळावर लढण्याचे संकेत दिले. काँग्रेससोबत आलं तर ठीक, अन्यथा राष्ट्रवादीने दोनशे सत्तावीस जागा स्वबळावर लढण्याची तयारी केली असल्याचं राष्ट्रवादीचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी सांगितलं. त्यांनी यासंदर्भात प्रेस नोटही प्रसिद्ध केली आहे. महापालिका निवडणुकीत आघाडीसाठी एका मर्यादित वेळेपर्यंत वाट पाहिली जाईल, काँग्रेससोबत शेवटच्या क्षणापर्यंत बोलणी केली जाणार नाहीत असंही सचिन अहिर यांनी सांगितलंय. तसंच वॉर्ड रचना निवडणूक आयोगाची प्रक्रिया असली तरी ज्या पद्धतीनं शिवसेनेची गोची झाली आहे ते बघता यामागे भाजपचा हात असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलाय.
पाच ऑक्टोबरची डेडलाईन सरली तरी मुंबईतले खड्डे बुजवण्यात पालिका प्रशासन पुन्हा अपयशी ठरलंय. हास्यास्पद बाब म्हणजे मुंबईत फक्त पस्तीस खड्डे असल्याचा पुनरुच्चार पालिकेचे अतिरिक्त आयुक्त ए कुंदन यांनी केलाय. मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीच्या बैठकीत खड्ड्यांच्या मुद्द्यावरून सर्वपक्षीयांनी प्रशासन आणि सत्ताधारी शिवसेनेवरती जोरदार टीका केली आहे. गेल्या आठवड्यात स्थायी समितीच्या बैठकीत खड्ड्यांच्या मुद्द्यावरून भाजपसह सर्वपक्षीयांनी सभात्याग केला होता. त्यावेळी प्रशासनानं पाच ऑक्टोबरची डेडलाईन दिली होती. दरम्यान गेल्या आठवड्यात जे जे पुलावर खड्ड्यामुळे रिजवान खान नावाच्या एका तरुणाला आपला जीवही गमवावा लागला होता.
त्यांनी इथे स्टेटमेंट केलं की फक्त मुंबई शहरामध्ये पस्तीस खड्डे आहे. आता मुंबईकरांना मी प्रश्न विचारला होता की फक्त मुंबईत पस्तीस खड्डे आहे हे माननीय आयुक्त सांगतायत, इथे महानगरपालिकेच्या दालनामध्ये ऑन रेकॉर्ड सांगतायत. हे किती सत्य आहे हे आपण पाहावं आणि पुढच्या निवडणुकीत विचार करावा.
मुंबई आदर्श सोसायटीत दोन राजकारण्यांचे चार बेनामी फ्लॅट्स आहेत, मात्र त्याबद्दल सीबीआयच्या अहवालात फारसा उल्लेख नाही. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयानं सीबीआयच्या अहवालावरती असमाधान व्यक्त केलंय. आदर्श सोसायटी प्रकरणातील याचिकाकर्ते प्रवीण वाटेगावकर यांनी हा दावा केलाय. येत्या सोळा डिसेंबर रोजी सीबीआयला नव्यानं अहवाल सादर करण्याचे आदेशही देण्यात आले. एप्रिल महिन्यात या प्रकरणाची सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयानं ही इमारत पाडण्याचे आदेश दिले होते. तसंच या घोटाळ्यास जबाबदार असलेल्यांवरती कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले होते. केवळ प्रसिद्धीसाठी सर्जिकल स्ट्राईकवरती राजकारण केलं जात असल्याची टीका केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी देखील केली आहे. ते काल मुंबईत बोलत होते. काँग्रेसला पंतप्रधान आणि सैन्याचं कौतुक पचत नसल्याचं आणि त्यामुळेच एवढ्या खालच्या दर्जाचं राजकारण सुरू असल्याचा आरोप अहिर यांनी केलाय. सैन्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करून संजय निरुपम यांच्यासारखे नेते पाकिस्तानचा फायदाच करून देत असल्याचंही अहिर म्हणाले. पण विरोधक कितीही राजकारण करत असले तरी सर्जिकल स्ट्राईकच्या व्हिडिओचा निर्णय पंतप्रधानच घेतील असंही अहिर यांनी स्पष्ट केलंय.
भारताद्वारे अर्थात जे रक्षा मंत्रालयाने सर्जिकल स्ट्राईक म्हणून जी पाक व्याप्त काश्मीरमध्ये कारवाई केली त्यावर आता राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. काल आदरणीय प्रधानमंत्र्यांसमक्ष त्यांनी शिडी दिली, याचा अर्थ हे उत्तर त्या विरोधकांना आहे की ज्यांनी देशातील रक्षा मंत्रालयातील जवानांच्या कामगिरीवर संशय घेतला होता, अपमानित केलं होतं, त्यांना उत्तर आहे. परंतु प्रधानमंत्री यावर निर्णय घेतील ती रिलीज करायची की पब्लिश करायची की नाही.
भारतानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर पाकिस्तान देखील प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. मात्र पाकिस्तान भारताविरोधात युद्ध पुकारण्याचं धाडस दाखवू शकत नाही असं मत भारताचे ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ अनिल आनंद यांनी व्यक्त केलंय. मुंबईतील एका कार्यक्रमात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भारताची अणुशक्ती पाकिस्तानपेक्षा कैक पटीनं जास्त असल्याचं यावेळी अनिल आनंद यांनी स्पष्ट केलं. अणुहल्ला करण्याची क्षमता ठेवणारी अरिहंत ही पाणबुडी बनवण्यात शास्त्रज्ञ अनिल आनंद यांचं मोठं योगदान आहे.